नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. नवी मुंबईवरून तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, मी आज चाललो आहे भाऊच्या धक्क्यावरती मासे खरेदी करण्यासाठी. तर मित्रांनो, हा जो आपला प्लॅन आहे जायचा तो रात्री अचानक ठरला. काल रात्री सुदान अचानक बोलला की उद्या आपल्याला भाऊच्या धक्क्यावर जायचं आहे. भाऊच्या धक्क्यावरती माशांचा लिलाव कसा चालतो, तिथे माशांची प्राईस कशी ठरवली जाते, तिथे आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे मासे मिळणार, तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी आता नाईट शिफ्ट संपवून मी गेटच्या बाहेर आलो आहे आणि आता सुदान सुद्धा आला आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात. आता सकाळचे वाजले आहेत 4 आणि आम्ही निघालो आहे कोपरखैरणेला आणि तिथून जाणार वाशीला. वाशीवरून मानखुर्द वडाळा करून मग भाऊच्या धक्क्यावरती जाणार. आता नवी मुंबईवरून आम्ही निघालो असल्यामुळे आम्हाला भाऊच्या धक्क्यावर जाण्यासाठी हा जो रूट आहे हा सोयीस्कर वाटला. आता इथून काही वेळात वाशीचा टोल नाका येईल. मित्रांनो, समोर जे तुम्ही बघताय तर हा आहे वाशीचा टोल नाका, जो नव्याने आता बांधण्यात आलेला आहे. वाशीच्या टोल नाक्यामध्ये आता भरपूर चेंजेस करण्यात आलेले आहेत. या टोल नाक्यावरती आता नवीन समोर खाडीपुलावरती ब्रिज बांधण्यात आलेले आहेत आणि ज्या लेनचं काम आहे ते त्या लेनसुद्धा वाढवण्यात आलेले आहेत. मित्र, वाशीचा टोल नाका हा मुंबईमध्ये प्रवेश करण्याचा खूप जुना असा मार्ग आहे. या ठिकाणी जगाच्या कानाकोपऱ्यातून ज्या येणाऱ्या गाड्या आहेत तर त्या इथे टोल भरतात आणि नंतर मुंबईमध्ये प्रवेश करतात. आता ह्या टोल नाक्यावरती आपण कोकणातून आलेल्या बऱ्याचशा लक्झऱ्या उभ्या आहेत. समोर जी तुम्ही बघताय तर ती आहे शुभम ट्रॅव्हल्स. आता टोल नाक्यावरून पास झाले आहे रामेश्वर ट्रॅव्हल्स, जी आचरा malvan मुंबई रूटला डेली रुटीनला चालणारी गाडी आहे. आता आमच्या बाईकचा स्पीड आहे 60 आणि मागून येऊन ही गाडी आम्हाला ओव्हरटेक करून निघून सुद्धा गेली. जेव्हा गावावरून येणाऱ्या अशा गाड्या दिसतात ना, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं, कारण माझा कंटिन्यू प्रवास हा गावाला लक्झरीनेच होत असतो.
सकाळचे 5 वाजलेत आणि फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलोय भाऊच्या धक्क्यावरती. आणि समोर ज्या तुम्ही बघताय तर ह्या बोटी समुद्रामधून मासेमारी करून आता बंदराला लागलेल्या आहेत. आणि या बोटींमधून जो आता माल आणलाय तर तो बाहेर काढण्याचं काम चालू आहे. आणि बाहेर काढलेला माल असा पाट्यांमध्ये भरून तो एकत्र केला जातो आणि नंतर त्याचा लिलावाला सुरुवात होते.
ते कसे नाही कोणाकोणाला
एवढी मच्छी रोज काढतात?
काय मग रोज असतोय.
एवढी मच्छी रोज काढतात?
त्या बोटी रोजच्या जातात ना रे, दोन दोन दिवसांनी गेलेले येतात. त्या काय खायचं काम आहे. तो ब्रश करतोय बघ भाई. हे बघ धनलक्ष्मी, कृष्णा प्रसाद, विष्णुदेव.
जेव्हा बोटीतून बाहेर मासा काढला जातो त्यावेळी या ठिकाणी जो छोटा मासा आहे तर तो सुरुवातीला बाहेर काढून असा पाट्यांमध्ये भरला जातो आणि मग त्यांचा लिलाव सुरू होतो. या मार्केटमध्ये लहान मोठे असे सगळे जे व्यापारी आहेत ते आता या लिलावासाठी आलेले आहेत आणि इथे एवढी गर्दी आहे की पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये.
ते नंतर काढतात. ह्याच्या आतमध्ये मासे आहेत, हे आहेत ना.
हे मला हे आणलं ते भैया लोक खातात ते.
ते नाही, ते भैया लोक आता ते गोड मासे तलावातले. बंदरात आलेल्या बोटींमधून आता आणलेला जो मासा आहे तर तो मासा उतरवण्याचं काम चालू झालेलं आहे. जे समोर जे तुम्ही बॉक्स बघताय ना, या बॉक्समध्ये सुरमईसारखा मोठा मासा आहे आणि सुरुवातीला हे लोक छोटा मासा वरती पाठवतात. आता ह्या ज्या पाट्या आहेत ना, तर ह्या पाट्यांमध्ये बांगडा, राणे मासे, मांदेली असे जे छोटे छोटे मासे आहेत तर ते मासे भरून वरती देत आहेत. बोट आणि बंदराचा जो कटडा आहे याचा जो अंतर जर तुम्ही बघितला तर साधारण 10 फुटाचा आहे, परंतु खालून जो पाटी फेकणारा जो माणूस आहे तर तो पाटी जेव्हा फेकतो तेव्हा वरचा मासा ती पाटी अलगद झेलतो आणि असं करताना एकही पाटी खाली पडत नाही. आणि जो पाटीतून फेकलेला मासा आहे तर तो हा इथे असा वरती किनाऱ्यावरती नंतर मग एकत्र केला जातो आणि नंतर मग पुढे तो लिलावासाठी पाठवला जातो. आता या ठिकाणी एक लिलाव चालू आहे, तर आपण बघूया की लिलाव नक्की कशा प्रकारे चालतो ते.
1000 रुपये की बात फायनल.
बघितलं लिलाव.
7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5. 900, 900, 900, 900. 900, 900, 900. 900, 900, 900, 900. 900, 900. 900, 900, 900, 900. 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
तिकडे काय सुरमई त्या साईडला आहे. तर ह्या बोटीमध्ये जो मासा आहे तर तो मोरी मासा आणि बांगडा आहे आणि हे दोनच जे मासे आहेत ना ते पूर्ण बोटीमध्ये दिसत आहेत. आणि आता तो मासा बाहेर काढण्याचं जे काम आहे तर ते चालू आहे. आणि इथे बरेचशी लोक जे आहेत तर ती जाग्यावरतीच बोटीतून माल काढल्या काढल्या तिथले तिथे लिलाव करायला बघतात. आता हा जो समोर जो धक्का तुम्ही बघताय तर ह्या धक्क्याचं जे काम आहे तर ते पुढे वाढवण्याचं चाललेलं आहे. आणि आम्ही आज आलो आहे sumai घेण्यासाठी आणि ह्या ज्या समोर बोटी लागल्या आहेत तर ह्या बोटींमधून त्यांनी सांगितलं की sumai आली आहे तर तुम्ही तिथे उभे राहून जेव्हा लिलाव चालू होईल तर त्यावेळी तिथे तुम्ही sumai घेऊ शकता. तर आता ह्या बोटींमधून त्यांचा जो माल बाहेर काढायचा आहे तर त्याला आता यांनी सुरुवात केलेली आहे.
1500, 1200, 1200 कमी नाही. 1500, 1500 रुपये. इकडे जायला लागेल.
sumai माशाच्या लिलावाला आता सुरुवात झालेली आहे आणि इथे जो रेट आहे तो 3000 3500 असा आहे समोरच्या सुरमईचा त्यांनी लावलेला आहे. मगाशी जेव्हा आम्ही इथे आलो त्यावेळी अजिबात गर्दी नव्हती, पण आता जर तुम्ही बघितलं तर ही सगळी जी गर्दी आहे ही sumai माशासाठी आहे. आणि सुरुवातीला आम्हाला जी रेट सांगितली तर त्या रेटपेक्षा आता जेव्हा आम्ही एक राऊंड फिरून जेव्हा परत येऊन इथे चौकशी केली त्यावेळी आम्हाला 1000 रुपयाचा फरक जाणवला. आता जेव्हा सुधन इथे चौकशी करतोय, ज्या सुरमईचे रेट त्यांनी 3500 रुपये सांगितलेले ती sumai आता त्याने 2500 रुपये सांगितले आणि आम्ही शेवटी ती sumai 1800ला मागितली, पण 1800 न देता तो 1900 रुपयेच घेऊन बसला आहे. साधारण 3 ते 3.5 किलोची ही sumai मच्छी आहे. आता इथून मच्छी घेऊन आम्ही परत ती कटिंग करण्यासाठी घेऊन जाणार आहोत, कारण हे लोक फक्त मच्छी विकतात, हे लोक मच्छी आपल्याला कापून वगैरे देत नाहीत. आणि ही मच्छी कापून घेण्यासाठी आपल्याला जो काही 50-100 रुपये जो चार्ज असतो तर तो आपल्याला तो वेगळा द्यावा लागतो.
किती रुपये रे?
मित्र हो, आता आम्ही जी sumai घेतली तर ती sumai आता कटिंग करण्यासाठी या काकींजवळ दिलेली आहे आणि ही sumai कटिंग करण्याचे त्यांनी आम्हाला 50 रुपये सांगितले आणि आज त्यांची पहिलीच sumai आहे जी त्यांनी कट करायला घेतलेली आहे. म्हणजे आम्ही त्यांची भवानी केली असं ते म्हणाले. तसं ते आता ज्या प्रकारे sumai कापतायत तर त्याच्या सुरमईचे जे प्रत्येक पीस आहेत तर ते तुम्ही जर बघितलं तर सर्व पीस सेम आहेत, म्हणजे एखादा लहान किंवा मोठा असं ते अजिबात कापत नाहीयेत. आता त्यांना जी रोजची जी मच्छी कापायची हॅबिट आहे त्याच्यामुळे त्यांचा जो आता हात आहे तो इथे व्यवस्थित बसलेला आहे. बघा सगळे पीस आहेत ना सेम आहेत, सेम. आणि मच्छी देखील आम्हाला चांगली मिळाली.
1900 रुपये. 1800 सांगितलेले त्याने, 100 दिलेच नाही पाटी. ऐकायला तयार नाही ना. चांगली आहे ना sumai? कितीपर्यंत यायला पाहिजे होती? हा, तर 1800 बरोबर आहे. हो.
कोलंबी नाही रे, ते बघ कोलंबी आहे.
कशी आहे कोलंबी? कशी आहे?
1500.
पाटी.
हो.
मी आलोय माझ्या स्टॉपला कांदिवलीला आणि सुधन भांडुपला निघून गेला. तर मित्रांनो, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी असेच नवीन नवीन माहितीपूर्ण असे video आणत असतो. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा video मी इथे संपवतो. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रवासात. तोपर्यंत काळजी घ्या.